नमस्कार. देविकाचं सत्य बाहेर आल्यामुळे निरूपा, सुधाकरराव, पंकज, रव्या सगळेजण हादरलेले असतात. त्याच वेळेला रवी देविकाला म्हणतो, देविका वहिनी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अगं तुझे एक लग्न झालं असताना तुला पंकज दादाला फसवायची गरजच काय होती? तू पंकज दादाला सर्व सत्य सांगायचं होतंस. तेव्हा लगेच देविका म्हणते, रवी अरे तू तरी माझं ऐकून घे. तेव्हा रवी पाठ फिरवतो. तेव्हा लगेच निरूपा देविकाला म्हणते, अगं लाज नाही वाटली? प्रत्येक वेळेला तू आमच्याशी खोटं बोलत आलीस, प्रत्येक वेळेला आमच्याशी खोटं बोलून तू आमचा विश्वासघात करत आलीस. अगं तुझ्या पार्लरसाठी मी काय नाही केलं, तुझ्या पार्लरसाठी मी माझं हे घर गहाण ठेवलं. हे सर्वांनी ऐकून सर्वांना धक्काच बसलेला असतो, पण कोणीही निरूपाच्या या बोलण्याकडे लक्ष देत नाही, कारण सगळ्यांना हे सत्य माहितीच असतं. तेवढ्यात मात्र पंकज देविकाजवळ येतो आणि देविकाला म्हणतो, देविका काय कमी केलं मी तुला? तू म्हणशील ते तुला देत आलो, तू म्हणशील तसं मी तुला वागवत आलो, पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मी तुला आता बायकोचा दर्जा कधीच देणार नाही. देविका, तू माझ्याशी जे काही वागलेस ते खरंच खूपच चुकीचं आहे. तू मला फसवलंस यासाठी मी तुला पोलिसात सुद्धा देऊ शकतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका स्वतःहून या घराबाहेर पड आणि तुझ्या या कार्ट्याला सुद्धा घेऊन जा. तेव्हा मात्र देविका म्हणते, बस झालं आई, बस झालं. तुम्हाला मला काय बोलायचंय ते बोला, पण राजवीरच्या बाबतीत एकही वाईट शब्द मी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा तुला त्या पोरीसला काय बोलायचंय ते बोल, पण राजवीरला काही बी बोलायचं नाही. राजवीर आपला पाहुणा आहे आणि त्याच्याबद्दल एकही शब्द बोललेला मी सहन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्पा बस तू पनवती, नको तिथं शानपणा करू नकोस. अरे या पोरीचा पोरगा आहे तो, मला या देविकाचं कोणतीच गोष्ट या घरात नको आहे. देविका तू या घरातून स्वतःहून जातेस की मी तुला लाथाडून बाहेर काढू? हे शब्द ऐकताच देविकाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. तिला काय करावं ते सुचत नसतं, ती खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने देविका बोलते, ऐका तरी माझं, मला समजून तरी घ्या. मी जे काही केलं ते मुद्दामून नाही केलं.
तेव्हा पंकज बोलतो, मला तर तुझं काहीच ऐकायचं नाही, परत मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही. आता तू जे काही वागली, जे काही करतेस ते कितपत योग्य आहे ते स्वतःच्या मनाला विचार. आता मात्र काही झालं तरी तुझ्यासारख्या मुलीला मी या घरात घेणार नाही म्हणजे नाही. आताच्या आता तू बाहेर पड आणि जर का तू आताच्या आता इथून बाहेर नाही ना पडलीस देविका, तर तुला आयुष्यातून उठवेल. हे शब्द ऐकताच देविकाला चांगलाच धक्का बसतो आणि देविका बोलते, बस झालं, मान्य आहे माझं चुकलं, मान्य आहे मी खूप चुकीचं वागले, पण माझ्या वागण्याला सुद्धा एक मर्यादा होती, माझ्या वागण्याला सुद्धा एक काहीतरी अशी गोष्ट होती म्हणून मला तसं वागावं लागलं. मी काही मुद्दामून असं वागत नव्हतो. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग येतो आणि निरूपा म्हणते, तू असं नाही ऐकणार. आणि निरूपा तिला लाथाडत बाहेर काढत असते. तेवढ्यात मीरामध्ये पडते आणि मीरा बोलते, बस करा, मला मान्य आहे ती आपल्याशी खोटं बोलली, मला मान्य आहे तिने आपला विश्वासघात केलाय, पण कितीही काही झालं तरी ती या घरची लक्ष्मी आहे, त्यामुळे तुम्ही तिला असं धक्के मारून या घराबाहेर नाही काढू शकत. तुम्ही जे वागताय ते खरंच खूप चुकीचं वागताय. स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. मला खरंच तुमचं हे वागणं नाही पटत आहे. काय करू मी तुमच्या या वागण्याचं? तेव्हा निरूपा बोलते, गप्प बस, तुला कोण मध्ये मध्ये बोलायला सांगतंय आणि तुला तर बरंच वाटत असणार ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला का बरं वाटेल, मला कधी पंकजचं वाईट व्हावं असं वाटलंच नाही. देविका आणि पंकजचा संसार कधी मोडावा असं माझ्या मनात सुद्धा आलं नाही. तुम्हीच उगाच उलट अर्थ काढताय. खरं सांगायचं तर माझ्या जर का मनात असं काही असतं तर मग मी स्वतःला कधीच माफ केलं नसतं. प्लीज समजून घ्या तुम्ही. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. माझ्या मनात असं काही नव्हतं आणि कधीच नसणार आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा प्लीज, माझं चुकलंय, मला मान्य आहे. मी पंकजला, आईंना सर्व काही सांगायला पाहिजे होतं, पण राहून गेलं. मी मुद्दामून सांगितलं नाही कारण मला भीती वाटत होती. मला माझ्या पंकजचं प्रेम पाहिजे होतं. मी त्याच्यापासून दूर अजिबात जाऊ शकत नव्हते. काही झालं तरी लवकरात लवकर मला पंकजशी लग्न करायचं होतं आणि म्हणूनच मी हे सर्व केलं. मी मुद्दामून असं काही केलं नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मोठ्यानी मीरा बोलते, कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावरती? तुझ्यावरती मुळात विश्वास नाहीच ठेवू शकत, पण काही झालं तरी मी तुला एक शेवटची संधी देते, त्या संधीचा मात्र तू फायदा घे. तेवढ्यात निरूपा बोलते, या मुलीने माझ्या घरात राहायचं की नाही हे फक्त आणि फक्त मी ठरवणार आणि त्याच्यामध्ये जर का कोणी यायचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा मी उद्ध्वस्त करणार. मी कोणाला काही ऐकणार नाही. आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त करायच्या आहेत. आणि ती धक्के मारून देविकाला बाहेर काढणार. तेवढ्यात मीरा बोलते, मी पोलिसांना बोलवेन आणि तुमची तक्रार दाखल करेन आणि तुम्हाला जेलमध्ये पाठवेन. हे घर देविकाचं सुद्धा आहे आणि देविका या घरात राहू शकते. तिच्याकडून जरी चूक झाली असेल तरी सुद्धा आता ती आपल्या घरची लक्ष्मी आहे. बाबा तुम्ही तरी बोला. तेव्हा सुधाकर राव निरूपाला बोलतात, निरूपा मीरा बोलते ते योग्य आहे, आपण तिच्याशी अशा पद्धतीने वागू शकत नाही. प्लीज समजून घे, तिला घराबाहेर काढण्याच्या विचारात पडू नकोस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही सुद्धा असंच बोलताय. अहो जरा विचार करा, तुम्ही काय बोलताय त्या गोष्टीचा. खरंच मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं आता, माझं जर का कोणाला ऐकायचंच नसेल तर मग मी स्वतः इथून निघून जाते. तेव्हा मीरा बोलते, तुम्हाला इथून निघून जायची गरज नाही, तुम्ही का तुमच्या घरातून बाहेर जाताय? आणि तसंही देविका सुद्धा याच घरात राहणार आणि तुम्ही सुद्धा कुठेच जाणार नाही. आपण जर का असेच भांडत राहिलो तर या गोष्टी चव्हाट्यावर येतील आणि चव्हाट्यावर आल्या तर आपल्या घराला, आपल्या कुटुंबाची काहीच इज्जत बाहेर राहणार नाही. त्यामुळे हा विषय इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा देविकाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.